हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर
नागपंचमीच्या सर्वांना खूप मंगलमय शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे नागपंचमीचा, तर अपलोड केलाच नव्हता, तर आता करत आहे.
तर मला ना पुरणपोळी करायची होती, तर कारण लेकरांना पण खूप आवडते पुरणपोळी. तर डाळ टाकली शिजायसाठी मी इथे, पण ती डाळ काही बरोबर शिजली नव्हती, त्याच्यामुळे थोडं गरम पाणी केलेलं आहे पातेल्यामध्ये आणि हे गरम पाणी टाकून देते म्हटलं पुन्हा परत डाळमध्ये, आणि डाळ चांगलं शिजते. आता जो हा ओट्यावरचा पसारा आहे ना, तर हो हा मी ना तो खाली ठेवू लागलेली आहे आणि इथे हे भांडे सगळे सगळे खाली ठेवायचे आहेत मला. तर आता ट्रॉल्यासाठी खूप वाट बघायला लागलेली आहे, आता कधी येतील ट्रॉल्या काही माहीत नाही मला, एक महिना झालेला आहे. तर असो, तर आता हा जो पसारा आहे ना ओट्यावरचा, हा सगळा खाली ठेवत आहे मी. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तर तेव्हा नागपंचमी दिवशी आम्ही इतकं म्हणजे झोके खेळत होतो ना तर खूपच.
कसं आहे माहिती आहे का,
पण आताच्या लेकरांना आहे ना एवढा काही इंटरेस्ट नाही आहे, कोणताही सण असो त्यांना काही घेणंदेणं नसते लेकरांना, बस त्यांच्या हातामध्ये फक्त मोबाईल द्या, बस त्यांना तेच पाहिजे असते. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना तर खरंच ते दिवस आठवले ना तर असं वाटते की पुन्हा त्या दिवसमध्ये चाललं जा निघून भूतकाळात, असं वाटते कधी कधी. कारण आता आम्ही लहान होतो ना, माझे आजोबा आम्हाला झोका करून देत खेळायसाठी नागपंचमी दिवशी, तर आम्ही इतकं खेळत होतो ना तर खूपच मस्त आईच्या हातची गरम गरम पुरणाची पोळी आणि एकदम छान असा सण, इतकी मजा येत होती ना तर खूपच. पण असं गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी, असंच असंच आहे म्हणायचं. तर ठीक आहे, तरी पण लेकरांना सग प्रत्येक सणाच्या विषयी महत्त्व पटवून देणं ते आपल्या हाती असते सगळ्या गोष्टी. आणि तर मग आता काही नाही, आता आमच्या घरामध्ये आम्ही झोपाळा बांधून ठेवून दिलेला आहे, तर आम्ही त्याच्यावरच खेळलो होतो झोका. तर ठीक आहे. तर आता इथे आहे ना पूर्ण पसारा खाली ठेवलेला आहे मी, ते भांड्याचा जो पसारा होता ना ओटा ओट्यावरती ते सगळं खाली ठेवलेलं आहे. आणि आता इथे गरम पाणी झालेलं आहे, आता इथे एकदा मी कुकरवर टाकते आणि पुन्हा हे डाळ आहे ना शिजवायला ठेवून देते. मला ना इथं ना मसाले भरायचे होते, तर म्हटलं आता एकदा हे पाणी पहिले सगळं काढून घेते इथलचं, कारण त्या भांड्याच्यामुळे इतकं मोठं पाणी इथं साचून ठेव राहिलं होतं ना तर खूपच. आणि कसं आहे, गॅस ओटा आहे ना आमचा रुंदीला खूप आहे, त्याच्यामुळं ना व्यवस्थित पाणी बी काढता येत नव्हतं मला. आणि सिलेंडर मधामध्ये असल्यामुळं तर खूपच म्हणजे फजिती होते. काही नाही, आता ट्रॉल्या जेव्हा लावतील ना तेव्हा सिलेंडर पण आम्ही आतमध्ये ठेवून देऊ, म्हणजे मग टेन्शन राहत नाही. आता हे जे मसाले भरायचे होते मला तर ते मसाले सगळे बाजूला काढून ठेवून दिलेले आहेत मी. आता एकदा हे कुकर लावून त्याचे दोन शिट्ट्या झाल्या की लगेच डाळ चांगली मस्त शिजून जाते. तर तर मग इथे आहे ना स्वयंपाक करता करता लगेच मी दुसऱ्या घरामध्ये गेली आणि त्या घरामध्ये इतकं पाणी साचलं होतं ना तर खूपच. तर ते पाणी कसं आलं तुम्हाला सांगते मी. आता यांनी आहे ना वरती पाणी लावून ठेवलं होतं सिंटेक्समध्ये पाणी जायसाठी, पण जो पाठीमागचा नळ आहे ना तो सुरू होता, त्याच्यामुळं ना काही पाणी गेलं म्हणायचं वाहून, पण काही पाणी पूर्ण घरामध्ये आलेलं होतं, म्हणजे बेडरूममध्ये पूर्ण पाणी घुसलं होतं. त्याच्यामुळं नंतर मग माझी मुलगी त्या घरामध्ये गेली, तिला समजलं की पाणी कसं काय आलं म्हणून, तर तिनं मला आवाज दिला. त्याच्यानंतर मी गेले तर बघितलं तर काय तर इतकं पाणी घरामध्ये झालेलं तर खूपच, कारण वरती त्यांनी नळ लावलेला होता तर पूर्ण पाणी घरामध्ये शिरलं नळाच्या इकडून. तर म्हटलं ते पाणी कसं काढा, कसं दरवाजा बंद ठेवलेला होता मी, कारण हवाच एवढी येत होती ना घरामध्ये तर खूपच. त्याच्यामुळं मी दरवाजा पाठीमागचा बंद करून ठेवला होता. जर दरवाजा उघडा असं समजा तर मला कळलं असतं की नळ सुरू आहे म्हणून वरचा. तर आम्ही दरवाजा बंद केला असल्यामुळे आम्हाला कळलंच नाही की पूर्ण पाणी घरामध्ये घुसलं म्हणून. पण योगायोगानं पोरगी तिथं आली, पोरगीला जेव्हा कळलं तेव्हा आम्हाला माहीत पडलं पूर्ण घरात पाणी झालं म्हणून. तर ते तरी बरं, इथं काही कपडे बिपडे नव्हते म्हणायचे, पण मुलीचा ड्रेस होता शाळेचा, पूर्ण ओला झालेला होता. मग मी तिलाच बोलले, म्हटलं असे शाळेचे कपडे म्हटलं खाली ठेवायचे नाही. त्याच्यानंतर मग तो ड्रेस घेतला, तिला वाळू घाल म्हटलं, कारण तेवढ्या वेळात काही कपडे काही धुणं होणार नव्हते आणि संध्याकाळचा टाईम होता, स्वयंपाक पण राहिला होता माझा करायचा. तर हेच कामं असे मधामध्ये आले होते. म्हणतात ना कामात कामं दहा कामं निघतात, तशीच गत झाली होती माझी. तर मग काही नाही, माझ्या मुलांना आणि मी सगळं पाणी काढलेलं आहे बाहेर आणि त्याच्यानंतर पूर्ण सुकून घ्यायचं होतं मला, पण हवा छान होती बाहेर, त्याच्यामुळं पूर्ण घर लगे लगेच वाळून गेलेलं होतं. कपडे आहेत माझे काही धुवायसाठी, तर म्हटलं आता हे ऊन पडलं तेव्हा सगळे कपडे धुवून काढीन, त्याच्यामुळं ठेवले होते, पण सगळे कपडे ओले झाले होते. आणि ते तरी बरं झालं, जे गोधड्या आणल्या होत्या वरती मी त्या ओल्या झाल्या नाहीत, तर ठीक आहे. तर मग इथे आहे ना लेकराला म्हटलं तू जाय म्हटलं समोर पहिले, कारण सांगते म्हटलं पाय की जर घसरलं तर काय करा म्हटलं, पहिले त्याला जाऊ दिलं, नंतर मी आले इकडे. आता म्हटलं एक कपडा घेते आणि पूर्ण पूर्ण पाणी आहे ना पुसून घेते, म्हणजे सुकलं तर होतं बऱ्याचपैकी, पण म्हटलं लेकरं कसे खेळतात इथे, तर मग म्हटलं पाय घसरू शकते, त्याच्यामुळं मी एक कपडा आणला आणि सगळं पाणी इथे पुसून घेते म्हटलं. तर बघू शकता किती मोठं पाणी झालं होतं घरामध्ये, तर असं आहे. तर ना तुम्ही बघू शकता बाहेर किती हवा आहे. तर आता कसं पाणी पावसाचे दिवस आहेत आणि थंडी पण एवढी पडलेली आहे ना, आणि हवा तुम्ही तर विचारू नका, एवढी हवा येते वरती की खूपच. तर मग हवेच्या यानं सगळ्या फरशा पण वाळून गेल्या आमच्या आणि सगळं सुकून गेलेलं आहे. तर या घाईगडबडीमध्ये आहे ना कंगवा बघू शकता तुम्ही, केसांनाच लावून ठेवून दिलेला आहे. आठवणच नाही मला के कंगवा काढायची, बस आता इग्नोर करा. आपल्याला का घरकामामधले काही सुचत नाही काही नाही घरकाम करताना. तर ठीक आहे. तर पाणी सगळं कोरडं झालेलं आहे आता, मस्त हवेनं सुकलेलं आहे पूर्ण घर. तर म्हटलं एकदा कपडा फिरून घेते म्हणजे सगळं कोरडं होणार आहे.
तर ना मी इथे आहे ना या खोलीमध्ये फक्त मी काय ठेवले होते माहिती आहे का, म्हटलं आता ऊन जेव्हा ऊन पडन चांगलं कडक तेव्हा म्हटलं हिच्या इथलचे जे कपडे असतील ना मी बॅगेत भरून ठेवून दिलेले आहेत, ते मला धुवायचे होते, त्याच्यामुळे सगळे कपडे मी इथं वरती आणून ठेवून दिलेले आहेत. काही गोधड्या होत्या, काही जे होतं ते धुवायसाठी, पण ना बॅग पूर्ण ओली झाली माझी. तर आता म्हटलं ऊन पडलं तेव्हा ते बॅगेतले कपडे सगळे वाळू घालीन मी, पण ते तरी बरं झालं, ते गोधड्या काही ओल्या झाल्या नाही, ते तरी बरं झालं.
बरं जाऊ द्या, असो. तर आता इथे आलेली आहे चांगली, माझं जे पुरण आहे ना चांगलं शिजलेलं आहे. तर तेवढा काही व्हिडिओ मी काढलेला नाही आहे. तरी ते सार करत आहे, आमच्याकडे सारच म्हणतात, आता काही ठिकाणी त्याला आमटी पण म्हणतात. तर असो.
लगेच पुरणपोळ्या करायला सुरुवात करते. पण ना काय झालं माहिती आहे का, थोडंसं पुन्हा पुरणपोळी आहे थोडी मोठी झालेली होती, मला लहान लहानच करायच्या होत्या, पण ती झाली आता मोठी. तर जरा जाऊ दे, असो. आता मी लेकरांना गरम गरम जेवण देते करायला. तर व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.